गुड मॉर्निंग, मी सायरस सावंत. आपण तुळशी घाटात आहोत. मला आत्ताच कॉल आला होता की तुळशी घाटामध्ये दरड कोसळलेली आहे आणि म्हणजे वाहतूक मोठ्या गाड्या जाऊ शकत नाही. तर मी आत्ता आलो होतो, बघतो की समोर खरोखर ही दरड कोसळते. आपण पाहू शकता, बघा हळूहळू ही माती सुटते. ही बघा, हा दगड पडण्याच्या कंडिशनमध्ये आहे. तर तुळशी रस्त्यावरनं जे कोणी नागरिक येत असतील, बाईक्सवर असतील, विद्यार्थी असतील, तर त्यांना विनंती आहे की आज तरी जरा थांबा, कारण की ह्या घाटाची अवस्था खूप बेकार आहे, सगळीकडे ढासळत आहे. मी लाईव्ह दाखवतोय, हे बघा पूर्ण दगड खालती आला आहे. इथे माझ्या मते अक्षय कन्स्ट्रक्शनचं हे आहे, पण तिथे ऑपरेटर नाही आहे. तर मी कॉल लावतोय, पाहूया कोण कॉल उचलते का, कारण की एवढं सकाळी काय माहिती आता उठले असतील की नाही ते. मला सकाळ सकाळी फोन आलेला की घाटामध्ये म्हणजे गरज आहे की JCB किंवा ह्याची. आपण पाहू शकतो इथे झाड खाली आलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या घाटातनं जे कोणी येत असतील सावधगिरीने या, जरी याल तर, कारण की घाटामध्ये पूर्ण हे आरत आहे. हा दगड आता हळूहळू खाली येतोय. तुळशी घाट रात्रीच्या वेळी सुद्धा अचानक जर कोणी येत असेल तर सावधगिरीने या, कारण की हा कधी दगड खाली येऊ शकते. आपण पाहू शकतो ही माती हळूहळू कोसळते. ही कंडिशन आहे तुळशी घाटमधली. मी आता झेंडे साहेब जे आहेत त्यांचा नंबर होता, मी त्यांना कॉल लावला, त्यांनी लगेच फोन उचलला. त्यांना सांगितलं की ही कंडिशन आहे, रस्त्यावरती दरड कोसळलेली आहे आणि वाहतूक ठप्प होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर त्याने तातडीने मला सांगितलं की मी लगेच कुणाला तरी पाठवतो त्यांच्या माणसांना. हे अशा प्रकारे इथे, आणि खरोखर हे दगड हे खालती येणारच आहेत. आता हे जर पाऊस आता चालू राहिला ना आज दिवसभर, तर हे बघा हळूहळू ढासळते. त्यामुळे नागरिकांनी जरा सावध राहा आणि इकडनं येता जाताना जरा सावकाश या. आणि दरड इकडनं कोसळल्यामुळे जास्त राईट साईडने जाण्याचा प्रयत्न करा. थोड्या वेळात हे क्लिअर होईल.